क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे यांच्या हस्ते आपला सत्कार सन्मान झाला. तर लक्ष्मीला घेऊन निघालो होतो सहकार महर्षी चषकला आणि अजिंक्य रहाणे येणारी बातमी संगमनेर मध्ये वाऱ्यासारखी पसरली. मग बेकारीला गर्दीतून बळच वाढून काढला आणि व्हीआयपी गेस्ट असल्यामुळे आपली डायरेक्ट रेड कार्पेटवरून एंट्री झाली डायरेक्ट क्रिकेटच्या मैदानावरती. आणि फायनल मॅच असल्यामुळे पंचक्रोशीतले अख्खे सोशल मीडिया क्रिएटर तिथं उपलब्ध होते, कारण मॅचच तेवढी खतरनाक होती ना बाबो बाबो. अख्खी व्हीआयपी गेस्ट अकोले संगमनेर नादच नाही डायरेक्ट. इकडे मॅच चालू असताना मला ढगातून मॅच कशी दिसेल, मग ऋतिक बाबाचा ड्रोन सोडला अवकाशात. अगं बाबो, संगमनेरचं ग्राउंड आहे का मुंबईचं ग्राउंड आहे असं वाटत होतं. डायरेक्ट मॅच चालू होती, डायरेक्ट अजिंक्य रहाणेंची एंट्री झाली. त्याचबरोबर आमदार सत्यजित दादा तांबे आणि संगमनेरची सगळी थोर मोठी मंडळी हजर होती. काही वेळानंतर आपला सत्काराचा क्षण आला.
लय भारी.
तेव्हा त्याचा त्या सत्कार झा- झाला वाटतं
किती भारी वाटतं ज्या व्यक्तीला आपण आयडल मानतो त्यांच्या हस्ते आपला सत्कार होता. त्यासाठी टीम सत्यजित यांचं धन्यवाद आणि अजिंक्य रहाणे सरांचं आपण तर हंबल हो, काय विषय नाही. तसंच काय जण विचारतं तो या सोशल मीडियातून काय कमावलं, तर मी कमावलं तुमचं प्रेम आणि थोडा मोठ्यांची शाबासकी. संपला विषय. मग फायनल मॅच संपली, मुंबईचा संघ विजय झाला आणि आपले फॅन्स लोकांनी आपल्याला शेवटी गराडा घातला. म्हणजे भाऊ एक फोटो म्हटलं बस का विषय का तुमच्या प्रेमामुळे इथपर्यंत आलोय.
येडा भांडून आलं
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भारताचा सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे यांच्या हस्ते आपलं
आजी कसं वाटत आहे सत्कार झाला
किती भारी
लय भारी
म्हणजे
काय बाई त्याच त्याच
लय भारी लय भारी
लय भारी वाटत आहे बाई.
म्हणजे काय वाटतं बुवा?
चांगलं वाटतं मला.
हा?
भारी वाटत.
सत्कार झाला माझ्या नाताचा.
माझ्या नाताचा सत्कार झाला. अजिंक्य राहण्याला भेटायचं होतं.
कोणाला, तुला?
हा, मलाही बी न तुलाही बी.
मी भेटलो ना.
तू भेटला पण मी राहिले ना.
अगे मग कधी भेटायचं?
भेटू एखाद दिवशी.
मग जायचं का आपण मुंबईला का परत बोलवायचं?
नको बाबा, मुंबईला नको.
मग मग परत बोलू ना आपण.
हा, परत बोलू.
ये येतीन ती भेट.
परत बोलू, परत बोलू.
हा, मग हा, भेटायला आलो मग येतीन आपल्या हा?
येईन ना येईन. येईन.
तुझी इच्छा आहे ना?
हा.
आती तुला काय वाटलं व्हिडिओ पाहून, म्हणजे सत्कार झाला मग?
भारी वाटलं.
लय
अजून?
मग नेनूचा सत्कार झाला, मला खूप भारी वाटलं, आनंद झाला मला.
आणि अजिंक्य राणे माहिती आहे ना तुला?
माहिती आहे ना.
काय?
त्यां चन्नापुरीचा लहानपणापासून पाहते मी अजिंक्य राहण्याला त्याला हा हा
हा? म्हणजे म्हणजे खेळतानी का? हा ना, आपल्या चन्नापुरीचे माहिती?
मग माय मैत्रिणीच पोरगच आहे.
खरंच?
हा.
म्हणजे चन्नापूर आपण ते मुंबईला राहते आता
आता मुंबईला राहत्या का?
हा, आणि काय वाटतं मग बाकी सत्कार बित्कार झाला काही?
पया नेनूचा सत्कार झाला, मला लय आनंद वाटला ग बाई फार.
विशाल, विशाल.
हा?
विशाल.
येशील म्हणून.
विशाल कडलं.
हा, विशाल.
विशालचा सत्कार झाला, मला लय आनंद वाटला ग बाई फार.
बर.
बोलवतो लय ते भराभरा, त्याच्यामुळं लय वा- नावाला वाटत असं.
तुला काय वाटतं ती?
हवा
हवा.
आजी तुला परत काय वाटतं?
मला भारी वाटत हो.
फक्त भारी.
हा.
बर तुही भेट करून देऊ आपण.
लय भारी एवढी
अजून तुम्हाला काय वाटतं पाहून?
मला राव राव
मस्त वाटतं मस्त.
अजिंक्य रहाणे स- तुम्ही क्रिकेटमध्ये पाय आता काय
हो बघितलं ना. आवडता प्लेअर आपला.
हा का?
हम्म.
तो तुमच्या बरोबरचीच आहे ती.
हम्म, बरोबर आमच्या.
बरं चालेल. अजून?
बरोबरच असते काय ना घ्यायचं असं नाही का? तर वय सारखंच असं नाही एखाद्या वेळेस नाही का?
हा बरोबर. वय सारखं छत्तीस वय.
अरविंद कासारच्या आत्याचा मुलगा आहे तो.
कोण?
अजिंक्य राणे.
आर विकास
हा का?
हम्म.
बरं आल्यावर परत एकदा आता.
हां
भेटू त्याला.
हा.
हा
आजी आपल्या घरी बोलवायचं?
मग
हा बोलव ना आपण गरबरणीला बोलू.
बरं चाल घर भरणीला बोल. आमंत्रण देऊ.
बोलू ना मग काही.
दादा तांबे आणि संगमनेरची सगळी थोर मोठी मंडळी हजर होती. काही वेळानंतर आपला सत्काराचा क्षण आला.
ए, ए, ए,
आजी कशी एंट्री आपली?
लय भारी.
हा?
लय भारी.
किती भारी वाटतं ज्या व्यक्तीला आपण आयडॉल मानतो त्यांच्या हस्ते आपला सत्कार होता.
लय भारी.
त्यासाठी टीम सत्यजित यांचं धन्यवाद आणि अजिंक्य रहाणे सरांचं आपण हंबल येऊ काय विषय नाही. तसंच काय झालं विचारते तो या सोशल मीडियातून काय कमावलं? तर मी कमावलं तुमचं प्रेम आणि थोरा मोठ्यांची शाबासकी. संपला विषय.